खारघर येथील इस्कॉन श्रीकृष्ण मंदिरात जन्माष्टमी उत्सव मोठ्या भक्तिभावाने केला साजरा. रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील खारघरमधील गोल्फ कोर्स समोरील इस्कॉन नटखश्वल या मंदिर परिसरात श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला आहे. एकूण नऊ दिवस चालणाऱ्या या जन्माष्टमी उत्सवाचा आज नवव्या दिवशी कृष्णाच्या जन्माने पूर्ण झाला. यावेळी जन्माष्टमीच्या दिवशी मध्यरात्री श्रीकृष्णाचा महाभिषेक हे या उत्सवाचे मुख्य आकर्षण होते. यावेळी श्रीकृष्णाचे भक्त मोठ्या संख्येने या मंदिरात जमले होते. ते सर्व भक्तिभावाने कृष्णाची गाणी गात, नाचत मोठ्या भक्तिभावाने श्रीकृष्णाचा महाभिषेक व पूजा आनंद घेत होते. श्रीकृष्णाच्या दासांनी इस्कॉन मंदिरात श्रीकृष्णाची विविध प्रकारची गाणी गायली. भजन गात श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये तल्लीन झाले होते. यावेळी श्रीकृष्ण व राधा यांच्या चांदीच्या मूर्त्यांना पाणी, दूध, दही, नारळाचे पाणी, चंदन, मध इत्यादी अनेक शुद्ध रूपाने अभिषेक करण्यात आला. नवनवीन कपडे नेसविण्यात आली. यावेळी श्रीकृष्ण व राधा यांच्या चांदीच्या मूर्त्यांना नवीन आभूषणे घालण्यात आली. वेगवेगळ्या फुलांनी व फुलांच्या कळ्यांनी श्रीकृष्ण व राधा यांच्या चांदीच्या मूर्त्यांना अभिषेक करण्यात आला. श्रीकृष्ण व राधा यांच्या चांदीच्या मूर्त्या ज्या मंदिरात ठेवल्या होत्या त्या मंदिराला संपूर्ण फुलांची सुंदर आरास केली होती. सर्वांनी मनोभावे पूजा करून नंतर प्रसाद घेत श्रीकृष्णाची जन्माष्टमी साजरी केली.
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे।
कृष्णाय नमो नमः. प्रसिद्ध परमानंद प्रसिद्ध परमेश्वर आद्यप्यधि भुजंगेन कृष्ण धर कृष्ण कृष्ण हरे हरे.
हरि गोविंद जय जय राधा रमण हरि गोविंद जय जय राधा रमण हरि गोविंद गोविंद जय जय गोपाल जय जय
जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय
गोविंद जय जय गोपाल जय जय
गोविंद जय जय गोपाल जय जय
राधा रमण हरि गोविंद जय जय राधा रमण हरि गोविंद जय जय राधा रमण हरि गोविंद जय। ओ हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे।
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे।
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे।
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे।
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे।
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे।
हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे।
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे।
गोविंद जय जय गोपाल जय जय
गोविंद जय जय गोपाल जय जय
गोविंद जय जय गोपाल जय जय
गोविंद जय जय गोपाल जय जय।
राधा रमण हरि गोविंद जय जय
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 राधा रमण राधा रमण
राधा रमण राधा रमण
राधा रमण राधा रमण
राधा रमण राधा रमण।
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Jai Radha Madan Mohan Radha Madan Mohan राधे.
Jai Radha Madan Mohan Radha Madan Mohan राधे.
Jai Gauranitai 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 Jai Gauranitai.
Jai Gauranitai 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 Jai Gauranitai.
Jai Jai Prabhupada Prabhu.
Kharghar येथील इस्कॉन श्रीकृष्ण मंदिरात जन्माष्टमी उत्सव मोठ्या भक्तिभावाने केला साजरा. रायगड जिल्ह्यातील पनवेल तालुक्यातील खारघरमधील गोल्फ कोर्स समोरील इस्कॉन भटफश्वल या मंदिर परिसरात श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला आहे. एकूण नऊ दिवस चालणाऱ्या या जन्माष्टमी उत्सवाचा आज नवव्या दिवशी कृष्णाच्या जन्माने पूर्ण झाला. यावेळी जन्माष्टमीच्या दिवशी मध्यरात्री श्रीकृष्णाचा महाभिषेक हे या उत्सवाचे मुख्य आकर्षण होते. यावेळी श्रीकृष्णाचे भक्त मोठ्या संख्येने या मंदिरात जमले होते. ते सर्व भक्तिभावाने कृष्णाची गाणी गात नाचत मोठ्या भक्तिभावाने श्रीकृष्णाचा महाभिषेक व पूजा आनंद घेत होते. श्रीकृष्णाच्या दासांनी इस्कॉन मंदिरात श्रीकृष्णाची विविध प्रकारची गाणी गायली. भजन गात श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये तल्लीन झाले होते. यावेळी श्रीकृष्ण व राधा यांच्या चांदीच्या मूर्त्यांना पाणी, दूध, दही, नारळाचे पाणी, चंदन, मध इत्यादी अनेक शुद्ध रूपाने अभिषेक करण्यात आला. नवनवीन कपडे नेसविण्यात आली. यावेळी श्रीकृष्ण व राधा यांच्या चांदीच्या मूर्त्यांना नवीन आभूषणे घालण्यात आली. वेगवेगळ्या फुलांनी व फुलांच्या कळ्यांनी श्रीकृष्ण व राधा यांच्या चांदीच्या मूर्त्यांना अभिषेक करण्यात आला. श्रीकृष्ण व राधा यांच्या चांदीच्या मूर्त्या ज्या मंदिरात ठेवल्या होत्या त्या मंदिराला संपूर्ण फुलांची सुंदर आरास केली होती. सर्वांनी मनोभावे पूजा करून नंतर प्रसाद घेत श्रीकृष्णाची जन्माष्टमी साजरी केली.
जय श्री राधा भगवान की जय. Krishna Krishna हरे कृष्णा। जो भक्त मंदिर में बैठे हैं उनसे विनम्र निवेदन है, कृपया आप लोग आगे प्रस्थान कीजिए ताकि बाकी भक्तों को मंदिर में आके दर्शन करने का और कलश अभिषेक करने का।
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel. सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.